नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र चरणी प्रार्थना करतो आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. आज एक फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आलेली आहे माघ पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. माघ महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण या माघ महिन्यात अनेक सणवार हे साजरे केले जातात, जसे की गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी असे अनेक सण येतात आणि माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या माघ पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असेही म्हणतात. असे म्हणतात की या दिवशी आपण जे काही उपाय करतो किंवा जे काही सेवा करतो, जे काही दान करतो, तर त्याचे आपल्याला बत्तीस पटीनं फळ मिळत असते. अशा या माघ पौर्णिमेचा प्रारंभ एक फेब्रुवारीला सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून अडोतीस मिनिटांनी होणार आहे. मात्र चंद्रोदयाची वेळ एक फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहे आणि म्हणून उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा ही रविवारी एक फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. यावर्षी माघ पौर्णिमा ही विशेष फलदायी ठरणार आहे, कारण या दिवशी अनेक शुभयोगांचा महासंगम होत आहे. ही पौर्णिमा रविवारी येत असल्यानं रवी पुष्य योग तयार होत आहे आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. या योगावर खरेदी किंवा नवीन कामांची सुरुवात करणं सर्वोत्तम मानले जाते. तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, आयुष्यमान आणि प्रीती योग असे शुभ योग निर्माण झालेले आहेत आणि या योगांवर आपण जे काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो त्याचे आपल्याला दुप्पटपटीनं फळ मिळत असते. या दिवशी गंगा स्नानाला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानानं धुतली जातात असे म्हटले जाते आणि म्हणून या दिवशी गंगा स्नान केले जाते. तसेच गंगेच्या पाण्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात, म्हणून या दिवशीच्या स्नानाला अनन्य साधारण महत्त्व दिले जाते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा केल्यानं सर्व दुःख, दारिद्र्य आणि क्लेश दूर होतात आणि जीवनात सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवर येत असतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धनधान्य, समृद्धी, ऐश्वर आणि आशीर्वाद प्रदान करत असतात. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळा. ही वस्तू जाळल्यानं घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा आणि गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. धार्मिक जानकारी या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच लाईक बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला आज माघ पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते अगदी रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय किंवा सेवा करणार आहात त्या तुम्ही संपूर्ण दिवसभर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो जर तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला तर ते अधिक चांगले होईल, कारण ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला ज्या काही सकारात्मक लहरी असतात किंवा जे काही लक्ष्मी तत्व असते ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या वेळेला आपण हा उपाय केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरत असतो. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, परंतु आज दिवसभरामध्ये तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. हा एक उपाय प्रत्येकाने करायचा आहे. तुम्हाला काय करायचे आहे तर एक ग्लासभर पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे गंगाजल टाकायचे आहे किंवा गंगेचे पाणी नसेल तर साधे पाणी घेऊन त्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. एक कापूरवडी घेऊन तिचा बारीक चुरा करायचा आहे आणि तो सुद्धा त्या पाण्यात टाकायचा आहे.
गोमूत्र असेल तर थोडेसे गोमूत्र टाकायचे आहे आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचे आहे. आपला जो उजवा हात आहे तो त्या ग्लासवर पालथा ठेवायचा आहे आणि यानंतर एक माळ तुम्हाला Shri Swami Samarth Shri Swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. हे अभिमंत्रित केलेले पाणी तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचे आहे. या पाण्यामध्ये प्रचंड अशी सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा हे पाणी आपण घरात शिंपडतो तेव्हा आपले घर पवित्र आणि शुद्ध होत असते. आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता किंवा इडापिडा आहे ती घरातून बाहेर जाते आणि पूर्णपणे नष्ट होते. यानंतर संध्याकाळी जेव्हा आपण मुख्य उपाय आपल्या घरात करतो तेव्हा त्या उपायाने साक्षात देवी लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होत असते. आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संध्याकाळी जो उपाय करण्यासाठी सांगणार आहे तो ज्या पण घरात केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी व लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, पैशांच्या कमतरतेमुळे घराची भरभराट होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय असेल परंतु तो चांगला चालत नसेल, त्यातून हवा तसा पैसा मिळत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग पूर्णपणे बंद झाले असतील किंवा पैसा येतो परंतु तो कोणत्याही कारणाने घरातून पुन्हा निघून जात असेल, म्हणजेच काय तर जिथे तुम्ही शंभर रुपये कमवता तिथे तुमचे पाचशे रुपये खर्च होत असतील, तर या सर्व कारणांवरून समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे किंवा स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असतो का? तर नाही. घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी तसेच कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम आणि एकोपा असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश किंवा भांडणे होत असतील, नवरा बायकोचे पटत नसेल, कोणताही शब्द बोलायला गेल्यानंतर भांडणच होत असेल किंवा घरातील मुले सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, आणि कमवलेला पैसा जर आजारपणामध्येच निघून जात असेल, घरात सुख शांती टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या प्रगतीवर हे उपाय खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. या उपायांचे आपल्याला बत्तीस पटीने फळ मिळत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल होत असतात. म्हणूनच आपल्याला हा उपाय आज माघ पौर्णिमेला करायचा आहे. आता हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीपाशी सुद्धा एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी मुख्य प्रवेशद्वार सुद्धा उघडे करून ठेवायचे आहे. खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत. आणि यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचे भांडे असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तेही नसेल तर तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. या मातीच्या भांड्यामध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. आता तांदूळ का ठेवायचे? तर तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानले जाते. तांदूळ हे देवी लक्ष्मीला प्रिय आहेत आणि म्हणून सर्व देवी देवतांना नैवेद्यामध्ये किंवा पूजेमध्ये तांदूळ वापरला जातो. म्हणून आपल्याला हा उपाय करण्यासाठी सुद्धा एक मूठभर तांदूळ त्या भांड्यात ठेवायचे आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. यानंतर या कापरासोबतच आपल्याला तीन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, ज्या आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यात वापरतो. हिरवी वेलची ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यासोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा सुद्धा ठेवायच्या आहेत. लवंग आणि हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचे काम करत असतात. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या माघ पौर्णिमेला तिळाचे खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घेऊन ते घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. खास करून घरातील लहान मुलांवरून आणि मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. वेगवेगळे काळे तीळ घेण्याची गरज नाही. एकच चिमूटभर काळे तीळ सर्वांवरून उतरवून त्या कापरासोबत टाकायचे आहेत.
यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला त्यावरून एक ते दोन थेंब शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे आणि यानंतर तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा Shri Swami Samarth, Shri Swami samarth.
या दोनपैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडे आपल्या देवघरासमोरून उचलायचे आणि आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये, घरामध्ये फिरवायचे आहे. त्याचा धूर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरवायचा आहे आणि यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हे भांडे घेऊन जायचे आहे. तिथे उंबरठ्यावर काही वेळासाठी ते मधोमध ठेवायचे आहे. यानंतर ते भांडे तिथून उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणून ठेवायचे आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. आता कापूर जळून झाल्यानंतर त्यामधल्या वस्तू जेव्हा शांत होतील तेव्हा तुम्हाला त्यामध्ये जी काही थोडीफार राख किंवा विभूती तयार होईल ती घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावर लावायची आहे. थोडीशी राख उंबरठ्याला सुद्धा लावायची आहे आणि यानंतर त्या प्लेटमध्ये पाणी ओतून ते तुम्ही कोणत्याही झाडाच्या मुळाशी टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकले तरी चालेल. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज माघ पौर्णिमेला संध्याकाळी करायचाच आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केला तर तुमच्या घरातील कितीही मोठे दोष असतील, पितृदोष, वास्तुदोष किंवा ग्रहदोष असतील तर ते शंभर टक्के दूर होतील आणि घराची, मुलांची व पतीची जोरदार प्रगती व्हायला सुरुवात होईल. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये होम हवन सुद्धा केले जाते. जर तुम्हाला हवन करणे शक्य असेल तर तुम्ही ते करू शकता, परंतु हवन सामग्री खूप जास्त लागत असल्यानं प्रत्येकाला ते शक्य होत नाही. अशा वेळी जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तरीही तुम्हाला हवन केल्याचे जे काही पुण्य आहे ते प्राप्त होत असते आणि घरातील सर्व समस्या दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता.
दर पौर्णिमेला आपल्या घरात सत्यनारायण पूजा केल्यानं सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करत नसाल तरी या माघ पौर्णिमेला नक्की करा. त्याचबरोबर आज या माघ पौर्णिमेला चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. म्हणून आज रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला कच्चे दूध आणि पाण्यात पांढरे फूल ठेवून ते अर्पण करा. यामुळे मानसिक शांती मिळते, पितृदोष दूर होतो आणि कुंडलीतील चंद्रसुद्धा बलवान होतो. हा उपाय सुद्धा तुम्हाला आज माघ पौर्णिमेला नक्की करायचा आहे. जर तुमच्या घरातील मुलांना किंवा इतर व्यक्तींना डोळ्यांचे काही विकार असतील, मुलांना चष्मा लागला असेल किंवा नंबर असेल तर त्यांनी आज चंद्राकडे एक टक पाहायचे आहे. जेव्हा चंद्र निघेल तेव्हा थोडा वेळ त्याच्याकडे एक टक पाहिल्यानं डोळ्यांचे विकार आणि आजार नक्कीच दूर होतात असे सांगितले जाते. त्याचबरोबर आज माघ पौर्णिमेला काही सेवासुद्धा आपल्या घरामध्ये नक्की करा, जसे की श्री सूक्ताचे पठण करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्र व विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणं खूप शुभ मानले जाते. जर लक्ष्मी माता काही कारणानं नाराज असेल तर या तीन स्तोत्रांचे पठण केल्यावर ती लगेच प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड वास करते. म्हणून तुमच्या घरात खरंच पैशांच्या अडचणी असतील तर या तीन सेवा तुम्ही आज माघ पौर्णिमेला नक्की करा, कारण हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री रुक्मणी कृष्ण.